जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, आज आपल्यासाठी रिसेल कॅटेगरीचा वन बी एच केचा फ्लॅट कामोठे नवी मुंबई या प्राईम लोकेशनमध्ये घेऊन आलो आहोत. सेक्टर वीस कामोठेमध्ये मित्रांनो तेरा मजली इमारतीमध्ये दुसऱ्या मजल्यावर हा सुंदर आणि स्पेशियस रिसेल कॅटेगरीचा वन बी एच केचा फ्लॅट, जवळजवळ सातशे स्क्वेअर फीटांचा बिल्टअप एरिया आणि चारशे स्क्वेअर फीटांचा कार्पेट एरिया आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. प्राईम लोकेशन आहे, स्टेशनपासून दहा मिनिटाचा चालत अंतर. इमारतीच्या खाली उतरल्यावर मित्रांनो आपल्याला market, bank, hospital, A T Ms इत्यादी आवश्यक अत्यावश्यक सेवा मिळणार आहेत. रिसेल कॅटेगरीचा फ्लॅट आहे, ट्राय पार्टी ॲग्रीमेंट आहे, तेरा माळ्याचा टॉवर आहे. शंभर टक्के टायटल क्लिअर प्रॉपर्टी मित्रांनो आपल्याला येणार आहे. या प्रॉपर्टीचं कन्व्हेन्स देखील झालेलं आहे. मॉड्युलर किचन आणि सुंदर असा हा वन बी एच केचा फ्लॅट जो रिसेल कॅटेगरीमध्ये आपल्याला येणार आहे सत्तर लाखाच्या किमतीमध्ये, ज्याच्यामध्ये थोडंसं नेगोशिएशन नक्कीच करण्यात येणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो यामध्ये आपल्याला कव्हर कार पार्किंग आणि अटॅच टॉयलेट बाथरूम मिळणार आहे. रिसेल कॅटेगरीचा हा फ्लॅट मित्रांनो सत्तर लाखांच्या किमतीमध्ये येणार आहे. स्टॅम्प ड्युटी आणि रजिस्ट्रेशनचे चार्जेस याच्या व्यतिरिक्त आपल्याला लागणार आहेत. पण मित्रांनो आपण हा फ्लॅट बघू शकता, प्राईम लोकेशन आहे. तेरा मजली टॉवरमध्ये दुसऱ्या मजल्यावर आपल्याला हा फ्लॅट येणार आहे सत्तर लाखांच्या किमतीमध्ये. सत्तर लाखांच्या किमतीमध्ये थोडंसं नेगोशिएशन नक्कीच करण्यात येईल. साईट व्हिजिट करायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर लवकरात लवकर आम्हाला संपर्क साधा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार, धन्यवाद, thank you.